तुला सीताची कराईला, ओ लंकेच्या रावईना तुला सीतेचं कराईला, मावला सोडाईल गुंपेला सोडाईल, एवढं मावाचं हाराईल.
गुंपेला सोडाईल एवढं मावाचा हाराईल, गुंपेला सोडाईल एवढं मावाचा हाराईल.
गुंपेला सोडाईल एवढं मावाचं हाराईल, गुंपेला सोडाईल एवढं मावाचं हाराईल.
आणि गुंपेला सोडाईल एवढं मावाचा हाराईल, गुंपेला सोडाईल एवढं मावाचा हाराईल.
लंकेच्या रावणा तुला सीताची कराईल.
आणि गुंपेला सोडाईल एवढं मावाचा हाराईल.
चौदा चौखड्याचं राज्य रावण करीत होता.
हा,
आणि चौखडा म्हणजे तरी काय अध्यक्ष साहेब, हा एका माणसाच्या डोक्याची किती केस आहेत, असली चौदा डोक्याची केस किती होते ती एवढा एक चौघडा. किती आयुष्य रावणाला होत. हा एक लक्ष नातू सव्वा लक्ष पंतू ऐंशी हजार राण्या त्या रावणाला होत्या. तरी सुद्धा सीतेकड मन वळलं आणि म्हणून सगळं लंकेचं राज्य गमावलं, सगळं राज्य संपवलं, राज्य सगळं लंकेचं गमावलं. परंतु सीतेला नेण्यासाठी त्याला माहित झालं की चौदा वर्षाचा वर, आता याच्या अगोदर गीत ऐकले माऊल्यानो तुम्ही, चौदा वर्षाचा वनवास रामाला कैकेयीनं पाठवला आणि ती कैकेयीला प्रभूला वनवासाला धाडलं. राम सीता लक्ष्मण वनवासाला गेलेले हे रावणाला कळतात. मावचा हरण त्या गुंपेच्या बाजूने सोडलं. रावणाचा मामा मारीच होता, त्या मारीचाला अनेक रूप बदलता येत होती आणि त्यानं ते हरणा मृग हरणाचं रूप घेतलं आणि जा म्हणले गुंपेवरनं. गुंपेवरनं ते हरण जातात.
मावाचा हाराईना हे का गुंपवरण गेला, त्या मृगाच्या कातड्यात ध्यान सीताला लागईल.
आणि मृगाच्या कातड्यात ध्यान सीताला लागईल. मृगाच्या कातड्यात ध्यान सीताला लागईल.
मृगाच्या कातड्यात ध्यान सीताला लागईल. मृगाच्या कातड्यात ध्यान सीताला लागईल.
आणि मृगाच्या कातड्यात ध्यान सीताला लागईल. आणि मृगाच्या कातड्यात ध्यान सीताला लागईल.
ते मृगाचं हरण त्या गुंफेच्या कडेनं गेलं आणि त्या मृगाचं हरण सीतामाईनं पाहिलं आणि सीतामाई काय म्हणते?
हा पाहिलं काय म्हणते?
बोलती सीतामाई राम राया माझे पती, आणि या मृगाच्या कातड्याची अंगी खण चोळी शोभा दे.
आणि मृगाच्या कातड्याची अंगी चोळी शोभा देती. मृगाच्या कातड्याची अंगी चोळी शोभा देती.
मृगाच्या कातड्याची अंगी चोळी शोभा देती. मृगाच्या कातड्याची अंगी चोळी.
आणि मृगाच्या कातड्याची अंगी चोळी शोभा देती. मृगाच्या कातड्याची अंगी चोळी शोभा देती.
काही सांगावं, सीतामाई त्यावेळेला प्रभूला काय म्हणते? प्रभू, आपण चौदा वर्षाच्या वनवासाला आलोय आणि या चौदा वर्षाचा वनवास कटून जर अयोध्येला गेलो आपण तर या चोळीची मला आठवण राहील का नाही?
हा आलो या गेलो, बरोबर आहे.
म्हणून या मृगाच्या कातळीची चोळी मला अंगाला शोभा देईल हो.
हा
हा, या मृगाच्या कातळ्याच्या अंगाला चोळी माझ्या शोभा देईल. प्रभू नुसता ह ह म्हणतोय. अध्यक्ष साहेब, प्रभू काय म्हणतो? ऐकून घेतोय, कायच बोलना. आणि प्रभू काय बोलायला म्हणल्यावर शेजारी बसले होते लक्ष्मण मंदिर. बोलते सीतामाई, एवढ्या हारानं तुम्ही मारा, अहो माझ्या लक्ष्मण दिरा याची चोळी हो मला करा.
माझ्या लक्ष्मण धीरा याची चोळी मला करा, माझा लक्ष्मण दिरा याची चोळी मला करा.
माझ्या लक्ष्मण दिरा भाऊजी याची मला चोळी करा आणि ही हरान मारा. मारा म्हणल्यानंतर दोघाला विनंती करताना प्रभुरायाच्या पुन्हा मनामध्ये घुसलं काय त्या सीतेचा शब्द. चौदा वर्षाचा वनवास कटून गेल्यानंतर याची आठवण मला अयोध्येमध्ये कितीतरी दिवस राहील. कोण म्हणतंय? सीता म्हणते. हे पुन्हा रामरायाने जाणलं आणि काय केलं? असं सीताचं ऐकून बाण धनुष्या घेवोयान, बाण धनुष्या घेवोयान, प्रभू चालले निघूयान, धनुष्यावो घेवोयान, राम चालले निघूयान. सीतेचं ऐकून बाण धनुष्या घेऊन आणि प्रभू गेले वनात निघून. आणि तोच हरण माळाच्या आड झालं आणि त्या हरणानं काय केलं?
काय केलं?
त्याने ती कपटी माव बदलली. हरण गेलं पुढे निघून आणि पाठीमाग प्रकार काय घडला?
काय घडला?
लंकेच्या असं लंकेच्या रावणाला त्याने कपटी मावा केली. रामासार किवो हाक लक्ष्मणाला मारयाली. रामासार किवो हाक लक्ष्मणाला मारयाली.
लंकेच्या रावणानं त्यांनी कपटी माव केली आणि रामासारखी हाक त्या लक्ष्मणाला मारली. रावणाला वाट रावणाला वाटलं सीतेपाशी लक्ष्मण आहे,
मारली. हा,
मग ती लक्ष्मण तिथून कसा जाईल, यासाठी त्या रावणानं काय केलं, जाळीच्या दडून रामासारखा आवाज काढून त्या लक्ष्मणाला हाक मारली.
काय केलं?
लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव म्हणतात. बोलती सीता माई धावा धावा लक्ष्मणा, कुण्या वैऱ्यानं घात केला, काही विघ्न आले रामा. घात केला,
काही विघ्न आले रामा, पुण्या वैद्यान घात केला, काही विघ्न आले रामा.
आले बोलतो लक्ष्मण रामा राहण्याच्या ठाई, बोलतो लक्ष्मण रामा राहण्याच्या ठाई, रामा राहण्याच्या ठाई, विघ्न रामावर नाही. लक्ष्मण काय म्हणतो?
काय म्हणतो?
हे बघ माई, राम माझा अरण्याच्या वनी ठाई आहे आणि हे विघ्न रामावरती नाही, माझ्या प्रभूवरती विघ्न नाही. आणि असं म्हणता सीतामाईला वाटलं लक्ष्मणाच्या मनामध्ये कपट आहे. भाऊजी तुमच्या मनी कपट आलंय, तुम्हाला असं वाटतंय, तुमच्या मनाला असं वाटतंय. बोलते सीतामाई तुमच्या मनी कपट यावं, हे पाप तर तुमच्या मनात कसं यावं भाऊजी? तिकडं रामाना मारावं, राज्य दोघांनी करावं.
राव राज्य दोघांनी घ्याव, तिकड रामान माराव, राज्य दोघांनी कराव.
तिकडं रामानं मारावं आणि आपण दोघांनी राज्य करावं, असलं कपट तुमच्यामध्ये यावं का? कोण म्हणताय? सीतामाई त्या लक्ष्मणाला म्हणते. आणि मग त्या लक्ष्मणाने काय केलं, बाण धनुष्य काढला, गुंफेच्या बाहेर आणला आणि बाहेर येऊन त्या गुंफेला रेग पडले.
हा
हे बघ सीतामाई, मी जातो, पण या रेषेच्या बाहेर पाऊल सुद्धा तू टाकायचा नाही, रेषेच्या बाहेर पाऊल टाकायचा नाही. सीतेचं ऐकलं, बाण धनुष्य घेतला आणि लक्ष्मण रामाच्या पाठीमागे निघून गेला. आणि पुढचा प्रकार काय झाला? आणि त्या सीतेच्या गुंफेला गेला भिक्षाकार.
सीतेच्या कुंभीला गेला भिक्षेच्या कारण, हा सीतेच्या कुंभीला गेला भिक्षेच्या कारण,
आ सीतेच्या गुंफेला गेला भिक्षाकारण, त्या सीतेच्या गुंफेला गेला भिक्षाकारण.
त्या सीतेच्या कुंभीला गेला भिक्षेच्या कारण, त्या सीतेच्या कुंभीला गेला भिक्षेच्या कारण.
आणि त्या सीतेच्या गुंफेला त्या कपटी रावणानं गोसाव्याचं रूप धरलं आणि त्या गुंफेला गेला आणि आलत ठोकली. ए बोलतो रामायण गोसावी बुवा बोला, धान्य पुण्य करा गाई, धान्य पुण्य करा गाई, फार भुकीची वेळ हाई.
करा काही फार भुकेची वेळ आई, धान्य पुण्य करा काही फार भुकेची वेळ आई.
त्यावेळेला सीतामाईनं काय केलं?
काय केलं?
बाहेर गोसावी बुवा हाक मारतोय, फार भूक लागली माई, फार भूक लागली, काहीतरी वाढा, काहीतरी वाढा. सीतामाई आत गेली, सूप भरून फळं घेतली आणि ती सीता वाढायला बाहेर आली. सूप भरून बाहेर वाढायला आल्यानंतर त्या रावणानं काय केलं? लंकेच्या गोसावी बुवाईना ठेवला पोशाख कसला त्या गोसाव्याचा. लंकेच्या रावणाला ठेवला पोशाख उतरुण, झाला लंकेचा रावण, चालला सीताला घेऊन.
आला लंकेचा रावण, आला सीताला घेऊयान. झाला लंकेचा रावण, आला सीताला घेऊयान.
लंकेचा रावण झाला आणि ती सीतेला घेऊन गेला. आटपाडी तालुक्यात आहे दिघंची आमचं गाव. आटपाडी तालुक्यात आहे दिघंची आमचं गाव. पुणे सांगली केंद्राला गाणं गातो, वसंत जयवंत आमचं नाव.
सांगली केंद्राला गाणं गातो, वसंत जयवंत आमचं नाव. सांगली केंद्राला गाणं गातो, वसंत जयवंत आमचं नाव.
आणि हे पहा, या ठिकाणी आकाशवाणी केंद्रावरती चाळीस वर्ष मावशानो मी गायलंय. जुन्या जुन्या ज्या माया आहेत त्यांना माहित आहे वसंत जयवंताचं लागत होतं रेडिओला ते. हा, चाळीस वर्ष रेडिओला गायलोय आणि त्यामुळंच चाळीस वर्षाची नोंद माझी राष्ट्रीय झाली आणि राष्ट्रीय पुरस्कार मला बावीस तेवीसचा यशवंतराव सभागृहामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने मिळाला. तुमचा सर्वांचा आशीर्वाद होता म्हणून. आणि या ठिकाणी माझं लयच लांबाय लागलेला अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब लय लांब गुराळ लागलंय, त्याच्यामुळे मी थांबवतो आपलं. मला माहित आहे तुम्हाला कंटाळा आलाय माझा, आलाय ना? अहो बोला की साहेब, शिंदे साहेब कंटाळा आला नाही ना? मग एक चुटका घेऊ का दुसरा? आपण
या ठिकाणी सिंहसेना प्रमुख
शिवसाहेब, शिवसाहेब दोन तीनच चरण ऐका आणि मी आपला खाली उतारतो बरं का. जर आवडलं तर टाळी वाजवा. कशामुळे माहित आहे का? शनी शिव जागरात शिरल्या ते प्रभू रामचंद्राच्या इकडं आपण शिरलो आहे का नाही मायवल्यानो? हम्म माता शिवजागर करीत करीत प्रभू प्रभूचं बी गुणगान गाऊया, पण गुणगान गाऊया कसं? आ नामा चालिता चालिता घोका, नाम चालिता चालिता घोका जोडावा रामजीवाचा सखा, जोडावा रामजीवाचा सखा, जोडावा रामजीवाचा सखा.
नाम चालिता चालिता गोखा, नाम चालिता चालिता गोखा, जोडावा राम जीवाचा सखा, जोडावा राम जीवाचा सखा, जोडावा राम जीवाचा सखा.
अहो नाम चालिता चालिता घोका, नाम चालिता चालिता घोका, जोडावा रामजीवाचा सखा, जोडावा रामजीवाचा सखा, जोडावा रामजीवाचा सखा.
हा. नाम चालिता चालिता गोखा, नाम चालिता चालिता गोखा, जोडावा राम जीवाचा सखा, जोडावा राम जीवाचा सखा, जोडावा राम जीवाचा सखा.
नाम जपले वाल्मिकानी, त्यासी उपदेश दिला नारदानी.
त्यासी उपदेश दिला नारदानी, त्यासी उपदेश दिला नारदानी,
नाम जपले वाल्मिकानी, त्यासी उपदेश दिला नारदानी.
त्यासी उपदेश दिला नारदानी, त्यासी उपदेश दिला नारदानी.
नारदाची स्वारी रस्त्याने निघाली होती. अरण्यामध्ये डोंगरदरीमध्ये हा वाल्या कोळी बसलेला हातात टोमका घेऊन. येईल त्या माणसाला जवळ काय असेल ते धन दौलत घ्यायचा, टोला द्यायचा आणि त्या माणसाला खलास करून मौरी एवढा एक खडा घेऊन रांजात टाकायचा. असे सात रांजण त्या वाल्या कोळ्याने भरले मौरी एवढ्या खड्यानी. किती माणसं मारली असतील हो. रांजण भरत आलं आणि योगायोगाने नारद त्याच रस्त्याने निघाले. नारायण नारायण. वाल्या उठला, टोमका हातात घेतला आणि पळतच गेला. थांब नार्या, कुठं जातोय, थांब. अरे बाबा मला मारू नको, मला मारू नको, माझ्यापाशी काय आहे एवढी झोळी, ही विना आणि ही चिपल्या. नारायण नारायण, थांब नारायण बंद कर.
तू एवढं कशासाठी करतोयस गड्या? माझा प्रपंच चाललाय यावरती, प्रपंच चाललाय. घरी जाऊन विचारून ये, याला कोण धनी आहे पापाला? हे सात रांजण खड्यानं भरल्या, ते कसलं एक माणूस मारला का महुरी एवढा एक खडा टाकायचा, असे सात रांजण भरलेलं. आणि यातनं तुझ्या या पापाला वाटेकरी कोण आहे विचारून ये. काय सांगावं, दावचीलच्या वेलानं झाडासंग त्या नारदाला घट्ट बांधला, घट्ट बांधला आणि घरी आला. बायकोला हाक मारली, कारभारने बाहेर ये. मौरी एवढ्या खड्यानं सात रांजण भरल्यात, एवढी माणसं म्या मारल्या आणि हे प्रपंच आपला चालवलाय. बोल, याला वाटकरी कोण आहे? आता बया पिढाच झाली की. अहो तुम्ही घराचा मालक आहे, तुम्ही चोरी करून आणताय, कष्ट करून आणताय का कुणाला मारून आणताय, आम्हाला का माहित आहे? ज्यानं करावं त्यानंच भरावं. कसं आणलंय तुमची तुम्ही त्याला वाटकरी, आम्ही नाही. सगळ्यांनी हेच उत्तर दिलं, सगळ्यांनी हेच उत्तर दिलं. आई वडिलांनी तेच उत्तर दिलं, मुलांनी तीच उत्तर दिले. बायको म्हणजे आम्ही नाही, आम्ही याला वाटकरी नाही. पळतच आला. अध्यक्ष शिवसाहेब शिंदे साहेब, प्रभू रामचंद्राचा जागर आहे म्हणून मी हे गुऱ्हाळ लावलंय. हा, पळतच महागारी आला. महागारी आला पण कसा, घामानं डबडबलं वरती, वल्ल्या कोळे घामानं डबडबलं. देवा आता याला कोणच वाली नाही, मी एवढं पाप केलंय, नाही कोणच याला वाटकरी नाही रे बुवा. नार्या, ए नार्या नार्या म्हणतोयस तू, याला कोण वाटकरी नाही. आता हे पाप माझं कसं कमी व्हायचं, कसं व्हायचं? याला राम नामाशिवाय दुसरा उपाय नाही. दुसरा एक दृष्टांत देतो अध्यक्ष साहेब, बघा बर का, मी तुमच्याकडे तोंड केलंय, इकडल्या माणसाकडे नाही, पण नामामध्ये ताकद किती आहे बघा. भगवंताचं नामस्मरण केलं तर का नाही पावन होणार? आणि तुम्ही म्हणाल कसं शाहीर, हे कसं शक्य आहे?
स्पीकरवाले तेव्हा का हात वर केला. कशात संघर्ष आहे? नामामध्ये ताकद आहे, नामामध्ये संघर्ष आहे. आणि भगवंताला हाक मारली तर नाही का पोचणार? खरंय का खोटं आहे? हा, अरे म्हणले कोणच रे याला वाचवू शकत नाही, फक्त रामनामच वाचवल. असं रामनाम म्हणताना वाल्या याम याम म्हणतो तर वर्ण वारुळ वाढला, वर्ण वारुळ वाढला. त्या वाळल्या माणसं मारायच्या ठोमक्याला पानं फुटली, तरी रामनाम नाही सोडलं. आणि म्हणून पाप संपण्यासाठी आटवी दोन गुणायाका, आटवी दोन गुणायाका, जोडावा रामजीवाचा सखा, जोडावा रामजीवाचा सखा, जोडावा रामजीवाचा सखा.
राम काळीचा काळीचा धोका, राम काळीचा काळीचा धोका, जोडावा राम जीवाचा सखा, जोडावा राम जीवाचा सखा, जोडावा राम जीवाचा सखा.
धन्यवाद, धन्यवाद.